नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sangharsh academy wardha या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज एक नवीन टॉपिक महत्त्वाचा तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आज अतिशय महत्त्वाचा टॉपिक मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, नफा तोटा. नफा तोटा या टॉपिकवर कोणत्याही परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात आणि सोबतच हा टॉपिक आपल्याला रोजच्या जीवनातही आवश्यक आहे, महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपल्याला नफा तोटा याच्यावरचे प्रश्न येणं आवश्यक आहे. तर वेळ न वाया घालवता आपण टॉपिकला सुरुवात करू. तर या टॉपिकचा आजचा हा आपला पहिला व्हिडिओ असल्यामुळे थोडंफार आपल्याला बेसिक पाहणं आवश्यक आहे, त्याच्यानंतरच आपल्याला एक्झाम्पल्स घेता येईल. आणि येत्या काही व्हिडिओमध्ये हा टॉपिक आपण महत्त्वा महत्त्वाचे सर्व क्वेश्चन्स कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर म्हणून या आपल्या चॅनलला जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, नफा किंवा तोटा हा व्यवहार केल्याच्या नंतरच होऊ शकतो. व्यवहार नाहीच केला तर ना नफा होणार ना तोटा. आता व्यवहारामध्ये काय काय गोष्टी होतात, तर आपण एखादी गोष्ट खरेदी करतो, म्हणजेच एखादी गोष्ट आपण विकत घेतो. मग ज्या किमतीला आपण एखादी गोष्ट विकत घेतो ती किंमत म्हणजे म्हणतात खरेदी किंमत. आता आपण जर दुकानदार असेल तर ती गोष्ट आपण एखाद्या किमतीला विकतो पण, तर ती म्हणजे झाली विक्री किंमत. पण आता सपोज एखादी आपण गोष्ट, एखादी वस्तू शंभर रुपयाला खरेदी केली आणि ती जर आपण एकशे वीस रुपयाला विकली, म्हणजे शंभरला खरेदी केली आणि एकशे वीस रुपयाला विकली, म्हणजेच कमी पैसे गेले आणि जास्त पैसे आले, म्हणजे आपल्याला झाला नफा. तर या ठिकाणी या दोघांमधला जो फरक आहे तो फरक आहे वीस रुपये आणि हा झाला आपला नफा. पण मी जर म्हटलं की माझी खरेदी ही शंभर रुपये आहे, पण मी हीच वस्तू आता ऐंशी रुपयाला जर विकली असेल तर माझे गेले शंभर रुपये पण आले मला ऐंशी रुपये, म्हणजेच माझे जास्त जाऊन मला कमी रुपये आले, म्हणजे मला झाला तोटा. तर आता मला तोटा सुद्धा हा झालाय वीस रुपयाचा तोटा झालेला आहे. तर एकदम साध्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करून राहिलो की नफा तोटा नेमका काय आहे. तर नफा किंवा तोटा हा म्हणजेच खरेदी विक्रीतला फरक. आपण पहिल्या उदाहरणामध्ये बघू तर शंभर रुपये खरेदी होती आणि एकशे वीस रुपये विक्री होती, तर या दोघांमधला फरक आला वीस रुपये, पण इथे मिळालेलं नफा, कारण माझी जी विक्री आहे ती विक्री कशी आहे, जास्त आहे. आता मग विक्रीमधून मी खरेदी मायनस केली, मला वीस रुपये भेटले, तो झाला माझा नफा.
आता दुसऱ्या ठिकाणी मी खरेदी घेतली शंभर रुपये आणि विक्री घेतली ऐंशी रुपये, तेव्हाही मी वजाबाकीच केली, शंभर मधून ऐंशी मायनस केले आणि मला मिळाले वीस, पण याला म्हटलं मी तोटा, कारण माझी खरेदी जास्त होती आणि विक्री कमी होती. म्हणजेच एक गोष्ट इथून क्लिअर होत आहे की जेव्हा खरेदी कमी आणि विक्री जास्त असते तेव्हा आपल्याला नफा होतो आणि तो नफा म्हणजेच खरेदी विक्री मधला असतो फरक. आणि जेव्हा आपली खरेदी जास्त असते पण विक्री कमी असते तेव्हा आपल्याला तोटा होतो आणि तो तोटा म्हणजे सुद्धा असतो फरक खरेदी विक्री मधला. म्हणून जर आता याच्या आधारावर आपण सूत्र बनवायचंच म्हटलं की ठीक आहे, आता नफा म्हणजे काय आणि तोटा म्हणजे काय, तर आपण बघू शकतो बघा. मग आता आपल्याला नफा कसा भेटतो, तर आपल्याला विक्रीमधून खरेदी वजा करावी लागेल. आणि आपल्याला तोटा कसा भेटतो, तर आपल्याला खरेदीमधून विक्री वजा करावी लागेल. तर हे या वरच्या उदाहरणावरून तुम्हाला समजलं असेल. तर नफा तोटा दुसरं काहीच नाही, हा फक्त फरक आहे खरेदी आणि विक्रीमधला. आता यावर आपल्याला सिंपल जो पहिला टाईप असतो त्यामध्ये शेकडा नफा किंवा शेकडा तोटा काढायचा असतो. जसजसं आपण पुढे जाऊ तसतसं याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपण घेत जाऊ, पण सगळं जर एका दमाने घेतलं तुमचं कन्फ्युजन वाढेल, म्हणून फक्त बेसिक कन्सेप्ट पासून थोडेसे आपण एक्झाम्पल्स यामध्ये आज घेणार आहोत. तर आता हा कन्सेप्ट मला वाटतं सर्वांना समजला असेल, नफा तोटा खरेदी आणि विक्री. आता दुसरा महत्त्वाचा प्रकार म्हणजे यामध्ये विचारला जातो की शेकडा नफा आणि शेकडा तोटा किती. तर आपल्याला जर शेकडा नफा विचारला असेल तर आता शेकडा नफा म्हणजे काय आपण पहिले याचा विचार करू. तर शेकडा म्हणजे शंभर आणि नफा म्हणजे नफा. तर शेकडा नफाचा अर्थ असा असतो की शंभर रुपयामागं किती नफा होणार आहे. म्हणजे माझे जर शंभर रुपये इन्व्हेस्ट झाले असेल तर मला त्याच्यावर किती रुपये नफा होणार आहे यालाच म्हणता येईल शेकडा नफा. तर नफा किंवा तोटा हा खरेदी विक्रीचा फरक असतो. आपण खरेदी करू त्याला विकू तेव्हाच आपल्याला नफा किंवा तोटा होऊ शकतो. तर शेकडा नफा काढायचा असो किंवा शेकडा तोटा काढायचा असो हा नेहमी काढला जाईल खरेदी किमतीवर, म्हणून खरेदी ही नेहमी खाली ठेवायची. मग आपल्याला काढायचं काय आहे तर शेकडा नफा, म्हणून नफा जो काही झाला असेल तो ठेवायचा वर, पण शेकड्यात काढायचा आहे म्हणजे टक्क्यात काढायचा आहे म्हणून गुणाकार घ्यायचे शंभर. म्हणजे शेकडा नफा जर आपल्याला काढायचा असेल तर एकदम आपण सिंपल पद्धतीने काढू शकतो. कसा, जो काही नफा झाला असेल तो वर, खरेदी किंमत घेणार खाली आणि टक्क्यात काढायचा म्हणून गुणाकारात घेणार शंभर. मग आता हीच गोष्ट आपण शेकडा तोट्यासोबत सुद्धा करू शकतो.
मग आता बघा, शेकडा तोटा काढायचा आहे, हा सुद्धा खरेदी किमतीवरच निघणार, म्हणून खरेदी ही याही वेळेस छेदामध्ये राहील, पण तोटा काढायचा आहे म्हणून तोटा राहणार वर आणि टक्क्यात काढायचा आहे म्हणून गुणाकारात राहणार शंभर. तर शेकडा नफा किंवा शेकडा तोटा काढणं एवढं सोपं आहे. तर मला वाटतं जर एवढं आपल्याला समजलं असेल तर आपण रेडी झालो आहे आता याचे बेसिक बेसिक एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी. मग हळूहळू प्रत्येक टाईपनुसार फक्त एक्झाम्पल्स चेंज होऊन जाईल, बाकी कन्सेप्टमध्ये जास्त काही चेंजेस होणार नाही. तर आता आपण खरेदी, विक्री, नफा, तोटा त्याच्यासोबतच शेकडा नफा आणि शेकडा तोट्याबद्दल माहिती पाहिलेली आहे. तर आता आपण प्रश्नांना सुरुवात करू शकतो. अगदी बेसिक लेवलच्या प्रश्नापासून सुरुवात केली आहे, पण हे सुद्धा प्रश्न कधी कधी परीक्षेमध्ये डायरेक्टली येतात. तर पुढे बघा, प्रश्न पहिला, एका टीव्हीची मूळ किंमत. आता मूळ किंमत म्हणजेच आहे खरेदी किंमत. तर मूळ किंमत ही पाच हजार रुपये आहे आणि जर ती चार हजार रुपयामध्ये विकली तर शेकडा नफा सॉरी शेकडा तोटा किती होईल. आता मूळ किंमत म्हणजेच खरेदी किंमत, मी शॉर्ट मध्ये लिहितो त्याला. तर आपल्याला जी खरेदी आहे ती आहे पाच हजार रुपये आणि ती आपण विकली चार हजार रुपयामध्ये तर शेकडा तोटा किती होईल. तर मी तुम्हाला सांगितलं आहे की शेकडा नफा किंवा शेकडा तोटा हा म्हणजेच असतो फरक कशातला, खरेदी आणि विक्रीमधला. तर या दोघांमधला जर आपण फरक घेतो म्हटलं तर आपल्याला दिसतो तो फरक कितीचा असणार आहे, हजार रुपयाचा. पण हे हजार रुपये नफा आहे की तोटा हे सांगणं खूप सोपं आहे. आपल्याकडचे कमी गेले आणि जास्त आले तर नफा, आपल्याकडचे जास्त गेले आणि कमी आले तर तोटा. आपल्याकडचे जाणारे म्हणजे खरेदी आणि आपल्याला येणारे म्हणजे विक्री. तर या ठिकाणी खरेदी पाच हजार आणि विक्री चार हजार म्हणजे जाणारे जास्त आहे, म्हणजे हा आपला आहे तोटा. तर या ठिकाणी दोन वेगवेगळे कन्सेप्ट असतात. एक असतो निव्वळ नफा किंवा निव्वळ तोटा आणि दुसरा असतो शेकडा नफा किंवा शेकडा तोटा. तर ही गोष्ट इथेच मी क्लिअर करून देतो. आता जर या प्रश्नामध्ये आलं असतं की निव्वळ तोटा किती झाला तर तो तोटा झाला आपला हजार रुपये, म्हणजे जो काही एक्झॅक्ट तोटा झाला असेल त्यालाच म्हणणार निव्वळ तोटा. पण आपल्याला या ठिकाणी विचारलाय शेकडा तोटा, याचा अर्थ असा आहे की शंभर रुपया मागं किती तोटा होईल. हा तर टोटल अमाऊंटवर झालेला तोटा आहे हजार रुपये. मग शेकडा तोटा जर आपल्याला काढायचा असेल, आपण आताच पाहिलं आहे की शेकडा तोटा कसा काढणार, एकदम सोपं आहे. जो काही तोटा झाला असेल तो वर घ्यायचा. आपल्याला तोटा किती झालाय हजार, तो वर घेतला. खरेदी किंमत नेहमी खाली राहणार. खरेदी किती आहे पाच हजार आणि शेकड्यात काढायचा आहे म्हणून गुणाकारात घेणार शंभर. मग याला आपण आता कॅल्क्युलेट जर केलं तर आपल्याला आपलं उत्तर भेटून जाईल. तर इथले तीन झिरो इथले तीन झिरो अगदी सहज कटतात. मग वरती राहिले किती शंभर, खाली राहिले पाच, याचा भागाकार केला तर किती आला वीस टक्के, म्हणजे वीस टक्क्याचा हा तोटा झालेला आहे. म्हणजे शंभर रुपयामागे वीस रुपये तोटा झालेला आहे. तर मला वाटते तुम्हाला हा प्रश्न अगदी सहज समजला असेल.
तर वेळ न गमावता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. बघा, आपल्याला पुढचा प्रश्न दिलेला आहे, एका कपाटाची मूळ किंमत म्हणजेच काय झाली, खरेदी किंमत ही पाच हजार आहे आणि जर ते सहा हजार पाचशे रुपये मध्ये विकले तर शेकडा नफा किती. आता आपल्याला मूळ किंमत म्हणजेच काय दिलं आहे, खरेदी ही दिली किती पाच हजार आणि ते विकलं कितीला तर सहा हजार पाचशे ला, म्हणजे विक्री दिली आहे सहा हजार पाचशे. तर मी जसं आता सांगितलं त्याच पद्धतीने याला सॉल्व्ह करणार. तर खरेदी विक्री मधला जो काही फरक असेल तोच आपला नफा किंवा तोटा. तर फरक काढताना नेहमी मोठ्या संख्येतून लहान संख्या मायनस करणार. तर सहा हजार पाचशे मधून पाच हजार मायनस केले म्हणजेच पंधराशे रुपये. आता नफा झाला की तोटा, तर खरेदी कमी तर नफा, खरेदी जास्त तर तोटा. तर आपली खरेदी पाच हजार आहे आणि विक्री ही सहा हजार पाचशे आहे, म्हणजे हा आपल्याला झालेला नफा. मग आता शेकडा नफा जर काढायचा असेल तर अगदी सोपा आहे. जो काही नफा असेल तो वर घेऊन टाका, किती आहे पंधराशे, आणि जो काही तोटा असेल तो आपल्याला खाली, सॉरी खरेदी असेल त्याला खाली घ्यायचा आहे. खरेदी किती आहे पाच हजार, ती घेतलं आणि गुणाकारात घेतलं आपण शंभर. आता याला आपण सॉल्व्ह करून टाकू. तर बघा, तुम्ही हे दोन झिरो आणि हे दोन झिरो काटू शकता, हा एक आणि हा एक काटू शकता, म्हणजेच एकशे पन्नासच्या भागाकारात पाच म्हणजे आपलं उत्तर येते तीस टक्के. तर तीस टक्के हा शेकडा नफा झालेला आहे. तर हा एक अगदी बेसिक टाईप होता, पण या टाईपचा आपला उद्देश होता की आपल्याला कन्सेप्ट समजायला पाहिजे की शेकडा नफा शेकडा तोटा कसा काढायचा. तर निश्चितच तुम्हाला शेकडा नफा शेकडा तोटा हे समजलं असेल. आता मित्रांनो, sangharsh academy wardha आपलं हे ॲप प्ले स्टोअरला सुद्धा अवेलेबल आहे आणि त्यामध्ये आपला संपूर्ण कोर्स हा रेकॉर्डेड आहे. तर तिथे पण जाऊन तुम्ही प्ले स्टोअरला sangharsh academy wardha नावाचा ॲप डाउनलोड करू शकता. त्याच्यामध्ये पण आपले रेकॉर्डेड कोर्सेस आहेत. आपण यूट्यूबला पण घेणारच आहोत, पण तिथे पूर्ण कोर्स आपला अवेलेबल आहे. तर तिथे आपल्याला कमीत कमी वेळात जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. आपण वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तर आता पुढचा एक फक्त महत्त्वाचा प्रश्न घेतो आहे, बाकी तर या टाईपचे प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करता येतील. बघा, हा प्रश्न मी मुद्दामून घेतो आहे, याच्यामध्ये एक छोटासा कन्सेप्ट सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, तर सर्वांनी विशेष लक्ष द्यायचं. मूळ किंमत ही आपल्याला दिली आहे शंभर रुपये, म्हणजेच खरेदी जी आहे ती आहे शंभर रुपये आणि विक्री जी आहे ती आहे दोनशे सत्तर. तर विक्री दिली आपल्याला दोनशे सत्तर रुपये, तर शेकडा नफा किती?
तर नफा किंवा तोटा पहिल्यांदा काढावा लागेल. तो कसा काढणार? तर या दोघांमधला जो काही फरक आहे तो किती आहे? एकशे सत्तर. आता आपल्याला नफा झाला की तोटा विचार करा. तर खरेदी कमी विक्री जास्त, निश्चितच आपल्याला नफा झालेला आहे, म्हणजेच नफा आपला आला एकशे सत्तर. आपल्याला विचारला आहे शेकडा नफा किती, तर नफा आपल्याला वर घ्यावा लागेल जो एकशे सत्तर आहे. खरेदी किंमत किती आहे? शंभर, ती खाली आहे आणि गुणाकारात घेतले आपण शंभर. आता काटकोट केल्याच्या नंतर आपल्याला उत्तर भेटून जाईल. तर बघा या ठिकाणी शंभर शंभर सहज कटतात, मग उरली किती? एकशे सत्तर. तर आता एकशे सत्तर टक्के नफा झाला की नाही झाला हे मुलांचं खूप मुलांचं कन्फ्युजन राहू शकते की शंभर टक्क्याच्या वर कसा काय नफा होऊ शकतो? होऊ शकतो. शंभर टक्के काय, दोनशे टक्के, हजार टक्के, कितीही टक्के होऊ शकतो. कारण शंभर टक्के याचा अर्थ आहे की जेवढा खरेदी तेवढाच नफा, म्हणजे शंभर टक्के नफा. पण जेवढी खरेदी त्याच्यापेक्षाही जास्त जर नफा होऊन राहिला असेल तर शंभर टक्केपेक्षा जास्त होऊ शकतो. जेवढी खरेदी त्याच्या दुप्पट नफा जर असेल तर तो दोनशे टक्के नफा असा काउंट केला जातो. म्हणजे सपोज आपण जर विचार केला की माझी एक रुपया खरेदी आहे आणि दोन रुपये नफा आहे, एक रुपयाच्या खरेदीवर जर दोन रुपये नफा आहे तर त्यालाच म्हणता येईल आपल्याला दोनशे टक्के नफा. कारण टक्क्यात काढायचं म्हणजे गुणाकार काय घेतलं जाईल शंभर, एकला काही व्हॅल्यू राहणार नाही, म्हणजे हे किती आलं आहे दोनशे टक्के. तर हे जस्ट उदाहरण दिलं आहे, मला फक्त सांगायचं असं होतं की नफा हा कितीही टक्के होऊ शकतो. खरेदीच्या जास्त नफा झाला असेल म्हणजे शंभर टक्केपेक्षा जास्त झाला असणार आहे. या ठिकाणी आपल्याला हा एकशे सत्तर टक्के नफा झालेला आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. आणखी जर व्हिडिओ घेतला तर आपल्याला थोडासा मोठा होऊ शकतो. तर या व्हिडिओमध्ये फक्त आपण कन्सेप्ट आणि शेकडा नफा किंवा तोटा कसं काढायचा एवढंच बघूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याचे आणखी काही प्रकार बघणार आहोत. तर एक प्रश्न मी तुम्हाला या ठिकाणी होमवर्क म्हणून देतो आपल्या नेहमीच्या सवयीसुद्धा. तर आपल्याला प्रश्न आहे, एका व्यापाऱ्याने अकरा हजार नऊशे रुपये मूळ किमतीचा फ्रीज पंधरा हजार तीनशे रुपयाला विकल्यास शेकडा नफा किती होईल? आणि त्याचे ऑप्शन्स आपल्या स्क्रीनवरती आहे. पहिला ऑप्शन आहे अठ्ठावीस पॉईंट सत्तावन्न टक्के, दुसरा ऑप्शन आहे सत्तावन्न पॉईंट अठ्ठावीस टक्के, तिसरा ऑप्शन आहे वीस पॉईंट अठ्ठावीस टक्के आणि चौथा ऑप्शन आहे अठ्ठावीस पॉईंट वीस टक्के. तर या प्रश्नाला तुम्ही सहज सॉल्व्ह करू शकता. सॉल्व्ह करा, त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये मला सेंड करा. तुम्हाला जर व्हिडिओ हा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढे आपण महत्त्वाच्या सर्व परीक्षांचे एक्झाम्पल्स आता सॉल्व्ह करून घेणार आहोत. सगळ्या एक्झाम्समधले जे काही क्वेश्चन पेपर्स आहेत त्या सगळ्यांना आपण सॉल्व्ह करून घेणार आहोत, पण ते हळूहळू घेणार आहोत. पण त्याचं नोटिफिकेशन जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतर मी जेव्हाही कधी लाईव्ह जाणार आहे किंवा कोणताही मी व्हिडिओ टाकला असेल तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटणार आहे. म्हणजे येणारे सगळे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला अगदी निःशुल्क आपल्या चॅनलवर पाहता येईल. धन्यवाद.